नितीश कुमार यांच्याकडं एक राष्ट्रीय प्रभावी नेतृत्व अशा प्रकारची प्रतिमा आहे. भारतीय जनता पक्षानं त्यांचे लोकसभेतील पुढचे नेते, भावी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांची निवड केली की एकनाथ शिंदे यांना जसं निवडणुकीनंतर महाराष्ट्रातून दूर करण्यात आलं मुख्यमंत्री पदावरनं, तसं नितीश कुमार यांना 14 नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री पदावरनं दूर केलं जाईल का? नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहारमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ती बिहारविषयी आणि बिहारमध्ये महाराष्ट्राची जी चर्चा सुरू आहे त्याविषयी. बिहारची निवडणूक सुरू आहे, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. 6 नोव्हेंबरला बिहारमधल्या 243 पैकी अर्ध्या साधारणपणे मतदारसंघामध्ये मतदान घेतलं जाईल. 11 तारखेला मतदानाचा दुसरा टप्पा पार पडेल आणि 14 नोव्हेंबरला बिहारमधल्या विधानसभेच्या निवडणुकीचे 17वी विधानसभा स्थापन होण्यासाठी जी निवडणूक आता सुरू आहे त्याचे निकाल लागतील. हे निकाल देशावरती परिणाम करणार आहेत अशा प्रकारचं वातावरण आज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या वेळा जी शपथ घेतली पंतप्रधान पदाची, त्याला आता वर्ष पूर्ण होत आहे. त्याचप्रमाणे या त्यांच्या सरकारला भारतीय जनता पक्षाचे 240 खासदार आहेत आणि त्यांना टेकू देण्यासाठी, सपोर्ट देण्यासाठी ही त्यांना 2-3 पक्षांची जी आवश्यकता होती त्याच्यामध्ये बिहारचे 12 खासदार आणि आंध्र प्रदेशचे 16 खासदार यांचा फार मोठा पाठिंबा हा या सरकारला आहे. महाराष्ट्रातून म्हटलं तर एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे 7 खासदार हे NDA सोबत आहेत. NDAचं एकूण स्पष्ट बहुमत आहे, परंतु त्यामध्ये नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड या पक्षाच्या खासदारांची भूमिका ही महत्त्वाची आहे. नितीश कुमार हे आता सलग 20 वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिले आहेत. त्यांना आता 5वी टर्म मिळते की नाही हा निकाल होणार आहे. पण त्याचबरोबर राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA याचं भवितव्य बिहारमध्ये काय असेल हा देखील एक मोठा औत्सुक्याचा असा प्रश्न आहे. ही निवडणूक बिहारमध्ये सुरू आहे, पण त्याची चर्चा महाराष्ट्रात होते. महाराष्ट्रातल्या काही घटनांची चर्चा बिहारमध्ये होती. ते असं आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मागची विधानसभेची निवडणूक झाली, ते मुख्यमंत्री होते.
NDAला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्या ही जवळपास साध्या बहुमताच्या जवळ जाण्याइतकी होती. त्यांचे 132 आमदार निवडून आले. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचा कालावधी हा निवडणुकीनंतर समाप्त झाला. ते राज्याचे उपमुख्यमंत्री बनले आणि भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले. भारतीय जनता पक्ष हा या प्रकारचा प्रयोग, ज्याला शिंदे प्रयोग असं बिहारमध्ये म्हटलं जात आहे, तो नितीश कुमार यांच्या बाबतीत करणार का, हा एक तिथे मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याची चर्चा महाराष्ट्रात देखील सुरू आहे की एकनाथ शिंदे यांचं भवितव्य काय असेल. खरं तर एकनाथ शिंदे यांचं राजकीय कारकीर्द ही एका जागी आहे. नितीश कुमार यांच्याकडं एक राष्ट्रीय प्रभावी नेतृत्व अशा प्रकारची प्रतिमा आहे. ते 1996 पासून राष्ट्रीय राजकारणात आहेत. ते वाजपेयींच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले होते. त्याच्यानंतर त्यांनी जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत समता पार्टी हा पक्ष 1994मध्ये स्थापन केला. त्या पक्षाचे ते प्रमुख होते. त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस यांना सोडून ते जनता दल संयुक्त, जनता दल युनायटेड या पक्षात सहभागी झाले 2003मध्ये आणि त्यानंतर त्यांची वाटचाल जदयू या पक्षाचे एकमेव आणि प्रमुख नेते म्हणून झालेली आहे. त्या पक्षाचं नेतृत्व करत असताना 2005ची विधानसभेची निवडणूक त्यांनी जिंकली. जिंकली म्हणण्यापेक्षा त्यांना भारतीय जनता पक्षाचा मोठा पाठिंबा त्यावेळेला होता. भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर ते पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतर पुढची जी निवडणूक आली 2010मध्ये, ती मात्र नितीश कुमार यांनी जवळपास स्वबळावर जिंकली. अर्थात ते राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे तेव्हाही सदस्य होते, घटक होते आणि भारतीय जनता पक्षाचे देखील आमदार चांगल्या संख्येनं त्या विधानसभेत होते. पण नितीश कुमार यांच्या एकट्याच्या नावावरती 115 आमदार त्यावेळेला विधानसभेत उभे होते. याचा अर्थ 2005 पासून त्यांनी जो काही कारभार केला होता त्याला बिहारच्या जनतेनं एक अप्रुव्हल दिलं होतं असं आपल्याला नक्की म्हणता येईल. हा त्यांचा सगळा प्रवास आहे. हा बहुमत मिळाल्यानंतर थोडा निराळ्या दिशेनं झाला असं आपल्याला लक्षात येतं. 2013मध्ये म्हणजे जेव्हा भारतीय जनता पक्षानं त्यांचे लोकसभेतील पुढचे नेते, भावी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांची निवड केली. त्या निवडीला जदयूचा आक्षेप होता. त्यांच्या डोळ्यापुढे गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती जे काही आरोप झालेले होते मोदींच्यावर, दंगलीच्या संदर्भात त्यांची भूमिका जी होती, ज्याच्या चौकशानंतर केंद्र सरकारने केल्या होत्या त्या काळात, या सगळ्याचा एक परिणाम परिपाक हा नितीश कुमार हे NDAमधनं बाहेर पडण्यामध्ये झाला. त्यांनी 2013पासून NDAशी संबंध तोडले आणि 2015ची जी विधानसभेची निवडणूक झाली ती त्यांनी महागठबंधन स्थापन केलं, ज्याच्यामध्ये काँग्रेस होती, लालू प्रसाद यादव हे बिहारचे दुसरे मोठे नेते हे होते आणि या दोघांनी मिळून त्यांच्यासोबत काँग्रेस आणि नितीश कुमार अशी ही निवडणूक झाली आणि त्यांनी स्पष्ट बहुमत विधानसभेत मिळवलं. परंतु जसं बघितलं आपण की ते त्यांचा सातत्याने प्रवास हा भारतीय जनता पक्षाच्या सोबत झालेला आहे नितीश कुमार यांचा, त्यामुळं त्यांना 2 वर्षामध्येच लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव त्यांचा मुलगा हा नितीश कुमारच्या त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होता. दुसरं एक लालूचे चिरंजीव तेज प्रताप हे देखील मंत्री होते, महत्त्वाचे मंत्री होते. या दोघांचा कारभार, त्याच्यामध्ये लालूचं आणि कुटुंबाचं सगळा हस्तक्षेप, याचा एक परिणाम असा झाला की नितीश कुमार यांच्या लक्षात आलं की आपण यांच्यासोबत काम करू शकत नाही. 2017मध्ये ते महागठबंधनमधनं बाहेर पडले आणि त्याच दिवशी भारतीय जनता पक्षानं त्यांना पाठिंबा दिला विधानसभेमध्ये आणि पुन्हा एकदा राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार बिहारमध्ये स्थापन झालं. या सरकारच्या नेतृत्वात, NDAच्या नेतृत्वात तिथली पुढची इलेक्शन झाली 2020ची आणि त्याच्यामध्ये नितीश कुमार यांना थोडा धक्का बसला असं आपल्या लक्षात येतं. नितीश कुमार यांच्या मतांची टक्केवारी ही 18% खाली आली होती. त्याच्यापूर्वी त्यांना जवळपास 24% इतकी मतं मिळत होती. 74-80 अशा जागा त्यांनी पूर्वी जिंकलेल्या होत्या. 115 आपण बघितलं मागच्या वेळच्या त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये जिंकल्या होत्या. त्यामुळे नितीश कुमार यांचा एक उतरतीचा कालावधी हा 2020मध्ये सुरू झाला असं बिहारच्या जनतेच्या लक्षात आलं. त्यांच्याकडे फक्त 43 आमदार होते. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्या 80 होती. तरी देखील त्यांनी, म्हणजे भारतीय जनता पक्षाने मोदी आणि शहा यांनी नितीश कुमार यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद सोपवलं. पण नितीश कुमार यांची प्रतिमा या 2014 पासून थोडी वेगळी झालेली जी आहे, ते एकदा इकडे एकदा इकडे अशा कोलांट उड्या मारताना दिसतात. त्याचप्रमाणे त्यांनी 2020मध्ये निवडणूक जिंकल्यानंतर भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकला एक वर्ष दीड वर्षामध्ये आणि ते पुन्हा लालू प्रसाद यांच्यासोबत गेले. लालू प्रसाद यांनी त्यांचं स्वागत केलं आणि मुख्यमंत्रीपद हे पुन्हा नितीश कुमार यांच्याकडे सोपवलं. म्हणजे गंमत बघा, 4 विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता ते पाचव्या वेळेला निवडणूक लढवत आहेत आणि प्रत्येक वेळेला काही असेल, त्यांनी कुठलाही गट निवडला, ज्या गटाबरोबर ते लढले त्याच्याबरोबर त्यांचं सरकार आलं, अशा प्रकारचे एक वातावरण बिहारमध्ये आहे आणि त्याचा फायदा त्यांना पुन्हा एकदा होईल का हा एक प्रश्न आहे. पण त्याचबरोबर नितीश कुमार यांच्या समर्थकांना आता असं एक भीती वाटते किंवा भारतीय जनता पक्षानं गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार केला, ज्या पद्धतीनं मित्रपक्षांच्या बरोबर त्यांची वागणूक राहिली, त्याच्यातून ही भीती तयार झालेली आहे की एकनाथ शिंदे यांना जसं निवडणुकीनंतर महाराष्ट्रातून दूर करण्यात आलं मुख्यमंत्री पदावरनं, तसं नितीश कुमार यांना 14 नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री पदावरनं दूर केलं जाईल का, त्यांचा एकनाथ शिंदे होईल का, अशा प्रकारचा प्रश्न तिथे विचारला जातोय. आजपर्यंत इतिहास पाहिला तर नितीश कुमार हे ज्या बाजूला राहिले त्या बाजूला विजय आलेला आहे. नितीश कुमार यांच्याबरोबर बिहारमधल्या महिला मतदार या मोठ्या संख्येनं आहेत. त्यांच्याबरोबर दलित आणि अतिदलित किंवा मागास, अतिमागास हा वर्ग मोठ्या प्रमाणात नितीश कुमार यांच्याबरोबर आहे. लालू प्रसाद यादव यांच्यावर यादव सगळा समूह, ओबीसी आणि मुस्लिम हे मोठ्या प्रमाणात आहेत. आत्ताच्या निवडणुकीमध्ये बिहारमध्ये एक तिसरा फॅक्टर हा मोठ्या वेगानं पुढे आलेला आहे. जनसुराज्य पक्ष या नावानं प्रशांत किशोर हे निवडणुकीत उतरलेले आहेत आणि त्यांनी सर्व 243 मतदारसंघात आपले उमेदवार उतरवले आहेत. पीके या अर्थानं, या नावानं प्रशांत किशोर हे प्रसिद्ध आहेत. ते निवडणुकांच्या शास्त्रामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीनं निवडणूक लढवणं आणि निवडणूक एखाद्या पक्षाला, एखाद्या नेत्याला जिंकून देणं यामध्ये त्यांचं फार मोठं कौशल्य आहे. पंतप्रधान पदासाठी मोदींची जी निवडणूक झाली 2014ची, त्यावेळेला प्रशांत किशोर हे भारतीय जनता पक्षासोबत होते. त्यावेळेला चाय पे चर्चा हा गाजलेला कार्यक्रम त्यांनी केला. त्यांचं जे सर्वेक्षण होतं त्याचा फार मोठा फायदा मोदींना झाला. मोदींच्या 3D प्रतिमा, 3D images लेझरच्या माध्यमातून उभ्या करून तो एक प्रचाराचा नवीन फंडा हा पीकेनी त्यावेळेला काढलेला होता. असे प्रशांत किशोर हे नंतरच्या कालावधीमध्ये ममता बॅनर्जी, नितीश कुमार, अमरेंद्र सिंग पंजाबमध्ये आणि तामिळनाडूमध्ये आत्ता जे स्टॅलिन जे मुख्यमंत्री आहेत, MK Stalin, त्यांच्यासोबत अशा वेगवेगळ्या पक्षांच्या बरोबर प्रशांत किशोर हे निवडणुकीच्या व्यवस्थापनामध्ये उतरले आणि त्यांनी त्या त्या पक्षाला तेव्हा जिंकून दिलं. असे प्रशांत किशोर हे स्वतः आता बिहारमध्ये उभे आहेत. ते कुठल्या प्रकारचं रणनीती अवलंबतात, कुठल्या प्रकारचं निवडणुकीचं शास्त्र ते तिथे राबवतात याची एक उत्सुकता आहे. अनेकांना असं वाटतं की या निवडणुकीचा एक्स फॅक्टर हे पीके आहेत.
ते कुणाची मतं खातील? ते कदाचित स्वतः निवडून येतील असं त्यांना स्वतःला वाटतंय की मला 150 जागा मिळतील, त्याच्यापेक्षा कमी जागा मिळाल्या तर प्रशांत किशोर हरला असं तुम्ही समजा. एकतर ते होईल, त्यांनी असं स्वतः एक शब्द वापरलेला आहे, अर्श पे या फर्श पे. एकतर मी सत्तेवर येईन किंवा मला 10-15 जागांवरती लोक बाजूला ठेवतील. म्हणजे अशी शक्यता त्यांनी स्वतःच व्यक्त केलेली आहे. हे प्रशांत किशोर कुणाची मतं खातील, NDAला त्रास होईल की महागठबंधनला, हा देखील एक मोठ्या उत्सुकतेचा प्रश्न आहे. मला स्वतःला असं वाटतं की नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे होण्याची शक्यता ही सध्याच्या काळात अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाला त्यांच्या 12 खासदारांचं समर्थन हे लोकसभेमध्ये नक्की हवं आहे आणि त्याच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारचे तडजोड करणार नाहीत. आता अलीकडेच भारतीय जनता पक्षाचे प्रचारातले सगळ्यात प्रमुख असे अमित शहा यांनी एक भाषण केलेलं आहे बिहारमध्ये आणि ते असं म्हटले की दिल्लीमध्ये मोदी आणि पाटण्यामध्ये नितीश कुमार हे कायम आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने त्यांचा संदेश दिलेला आहे की निवडणुकीनंतर जर NDAचं सरकार स्थापन करण्याची परिस्थिती आली तर नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहतील. एक यातला गमतीचा भाग असा लक्षात घ्या की पाचवी निवडणूक, पाचव्यांदा होणारी निवडणूक नितीश कुमार लढतायत, परंतु ते मुख्यमंत्रीपदाची शपथ हे दहाव्यांदा घेतील. हा एक प्रकारचा, त्याला पलटूराम असा शब्द लोकांनी वापरला, पण त्यांचा एक राजकीय राजकारणाचा स्ट्रॅटेजीचा तो भाग होता असं आपल्याला म्हणावं लागेल. काय होतंय 14 तारखेला याची उत्सुकता तुम्हालाही आहे, आम्हालाही आहे, सर्वांनाच आहे. या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटतं हे जरूर कळवा. हा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद.